नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. उद्यापासून पितृपक्षाला सुरुवात होत आहे. पितृपक्षामध्ये आपल्या पितरांना तृप्त करण्यासाठी, संतुष्ट करण्यासाठी त्यांना श्राद्धाच्या जेवणाचा नैवेद्य आपण देत असतो. यावेळी आपण ब्राह्मण भोजन, त्याचबरोबर नातेवाईक, मित्रपरिवार यांना जेवणासाठी बोलवून अन्नदान करत असतो. पण आपण पितरांचे जे काही जेवण बनवतो त्यासाठी काही विशिष्ट नियम आहेत. या नियमांचे पालन आपल्याला केले पाहिजे, तरच आपले पितर आपल्यावर संतुष्ट होतात आणि आशीर्वाद देतात. तर हा श्राद्धाचा स्वयंपाक कसा करावा, कोणी करावा, नियम काय आहेत, पितरांच्या जेवणामध्ये कोणते पदार्थ असणे आवश्यक आहे, त्याचबरोबर कोणते पदार्थ आपण या जेवणामध्ये टाळायचे आहेत, पितरांच्या जेवणाचे ताट कसे वाढावे, अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. उद्या सोमवार दिनांक 8 सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात होईल. आपण आपल्या पूर्वापार चालत आलेल्या तिथीला आपल्या पितरांचे श्राद्ध कर्म तर्पण विधी करत असतो. तर या श्राद्ध तिथीला जो काही स्वयंपाक बनवला जातो तर तो कोणी करावा याविषयी काही नियम आहेत. तर जो व्यक्ती हे श्राद्ध कर्म करणार आहे त्यांनी स्वतः श्राद्धाचा स्वयंपाक बनवायचा असतो. पण आजच्या धकाधकीच्या धावपळीच्या युगामध्ये हे शक्य नाही. तर श्राद्ध कर्म करणाऱ्या व्यक्तीच्या पत्नीने हा स्वयंपाक बनवायचा आहे, किंवा तेही शक्य नसेल तर आपल्या भावकीतील ज्या काही स्त्रिया असतील त्यांनी हा स्वयंपाक बनवायचा आहे. म्हणजे जे आपले मातृपितृवंशज असतील त्यांनीच हा स्वयंपाक करायचा आहे, किंवा आपल्या कुळातील कोणत्याही सौभाग्यवती स्त्रीने हा स्वयंपाक करायचा आहे. श्राद्धाचा स्वयंपाक करताना काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. आपल्या घरामध्ये आपण श्राद्ध कर्म करत असतो त्यावेळी आपण ब्राह्मण भोजन, इतरांना अन्नदान केल्याशिवाय काहीही खाऊ नये. घरामध्ये जर लहान मुले असतील त्यांना देखील कोणताही पदार्थ देऊ नये. हा स्वयंपाक करत असताना आपण चिडचिड करू नका, शांतता ठेवा, दुःख करू नका, प्रसन्न मनाने स्वयंपाक करावा. शक्यतो हा स्वयंपाक करत असताना पांढरे वस्त्र प्रदान करावे. श्राद्धाचा स्वयंपाक बनवताना चेष्टा मस्करी करू नका. घरामध्ये भांडणे तंटे होऊ देऊ नका. घरातील वातावरण एकदम शांत असावे. यावेळी शांतता व स्वच्छता महत्त्वाची आहे. आपल्या पितरांना स्वच्छता आवडते, त्यामुळे घरातील वातावरण शांत आणि स्वच्छता असावी. त्याचबरोबर स्वयंपाक करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्याचे पालन केलेले असावे. श्राद्धासाठी जे काही आपण जेवण बनवणार आहोत त्यासाठी जे काही साहित्य लागणार आहे ते आपले घरातील स्वतःचे असावे, ते आपण स्वतःच्या पैशाने विकत घेतलेले असावे. कोणाकडून मागून आणलेले साहित्य आपण श्राद्धाच्या जेवणासाठी वापरू नये. त्याचबरोबर श्राद्धाच्या जेवणामध्ये आपण चुकूनही एखादा पदार्थ शिळा घालू नये. त्याचप्रमाणे शिजवलेले उकडलेले देखील अन्न आपण श्राद्धाच्या जेवणामध्ये ठेवू नये. श्राद्धाच्या जेवणामध्ये केस निघणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. तसेच या जेवणामध्ये शेवगा, वांगी, गाजर यांचा समावेश अजिबात करू नका.
जेवण बनवणाऱ्या व्यक्तीने पूर्वेकडे, उत्तरेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसले तरी चालेल, पण हा श्राद्धाचा स्वयंपाक बनवत असताना दक्षिणेकडे तोंड करून अजिबात बसू नका. त्याचबरोबर आपण जेवणाचे पदार्थ वाढत असताना मौन पाळायचे आहे. जेवण वाढत असताना कोणाशीही बोलू नका किंवा कोणत्याही पदार्थांचे नाव घेऊ नका. त्याचबरोबर आपण इतर वेळी जसा आग्रह करतो तसा आग्रहही आपण श्राद्धाच्या जेवणावेळी करायचा नाही. आपल्या पूर्वजांना काही आवडणारे पदार्थ असतील तर ते देखील आवर्जून या श्राद्धा दिवशी आपण करायचे आहेत आणि ते देखील वाढायचे आहेत. श्राद्धाच्या जेवणाला नावे ठेवू नये, त्याचबरोबर त्याचे कौतुकही करू नये. श्राद्धाचे जेवण हे प्रसाद असतो तर तो प्रसाद म्हणूनच ग्रहण करायचा आहे. श्राद्धाचे जेवण हे दुपारी 12 ते 1:30 या वेळेतच घ्यायचे आहे. संध्याकाळच्या वेळेत आपण श्राद्धाचे जेवण करू नये. श्राद्धाच्या जेवणासाठी कोणते पदार्थ करावे असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. तर काही पदार्थ आवर्जून या श्राद्धाच्या जेवणासाठी असणे आवश्यक आहे. त्यामध्ये तांदळाची खीर किंवा गव्हाची खीर, उडदाचे वडे, मूग डाळीचे वडे, कढी, अळूच्या वड्या हे पदार्थ प्रामुख्याने श्राद्धाच्या जेवणामध्ये असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्ही भाज्यांमध्ये अळूची भाजी, भेंडीची भाजी, डांगर, बटाटा या भाज्या तुम्ही करू शकता. सर्व प्रकारच्या चटण्या देखील या जेवणासाठी चालतात. त्यामध्ये तुम्ही प्रामुख्याने तीळ आणि जवस या चटण्या करायच्या आहेत. सर्व प्रकारच्या कोशिंबीर देखील श्राद्धाच्या जेवणासाठी चालतात. पंचामृत, त्याचप्रमाणे पितरांना आवडणारे मध, खीर, शुद्ध तूप यांचा देखील जेवणामध्ये समावेश करायचा आहे. भाजलेले आणि तळलेले हे पदार्थ देखील आवर्जून आपण श्राद्धाच्या जेवणामध्ये ठेवायचे आहेत. ते पितरांना आवडतात. या पदार्थांचा समावेश आपण आवर्जून करायचा आहे. श्राद्धाच्या जेवणामध्ये उकडलेले, आंबवलेले, आंबट पदार्थ पितरांच्या नैवेद्यामध्ये टाळावेत. तसेच कांदा लसूणयुक्त पदार्थ देखील श्राद्धासाठी जे जेवण बनवतो त्यासाठी टाळायचे आहेत. श्राद्धाचे जेवण बनवत असताना वांगी, बटाटा, गाजर हे देखील पदार्थ आपण वापरायचे नाहीत. शुद्ध मनाने पावित्र्य राखून आपण हा यथाशक्ती स्वयंपाक आपण बनवायचा आहे. आता सर्वात महत्त्वाचं काम राहिलं ते म्हणजे आता पितरांना जो काही आपण स्वयंपाक बनवला आहे त्याचे ताट आपल्या पितरांना कसे वाढायचे. आपण आपल्या पितरांसाठी जे काही ताट बनवणार आहे ते बनवत असताना एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपण जसा देवाला नैवेद्य काढतो त्याच्या अगदी उलट पद्धतीने आपल्याला हे पितरांचे ताट तयार करायचे आहे. आपण देवांना नैवेद्याचे ताट तयार करतो त्यावेळी आपण लिंबू आणि मीठ सर्वप्रथम घालतो. तर पितरांसाठी नैवेद्य काढताना आपण लिंबू आणि मीठ हे पदार्थ सर्वात शेवटी ठेवायचे आहेत, कारण पितरांसाठी जो नैवेद्य असतो त्यामध्ये आंबट आणि खारट पदार्थ वापरले जात नाहीत. त्यामुळे आपण लिंबू आणि मीठ सर्वात शेवटी ठेवायचं आहे. उजव्या बाजूला सर्व भाज्या ठेवायच्या आहेत आणि डाव्या बाजूला सर्व चटण्या ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर आपण मध्यभागी भात घालायचा आहे. तर आपण देवाला नैवेद्य काढताना वाटीमध्ये भात घेऊन त्याची मूठ तयार करतो आणि तो भात आपण ताटामध्ये घालतो. तर तसे न करता आपण ओबडधोबडच म्हणजे आपण चमच्यानेच भात ताटामध्ये वाढायचा आहे. सर्वप्रथम तूप घालावे, त्यावर भात ठेवावा आणि मग वरण घालावे. अशा पद्धतीने आपण उलट पद्धतीने हे वाढायचे आहे. त्यानंतर कढी, खीर असे पदार्थ आपण घालावेत.
ओबडधोबड ताट वाढण्याचे कारण असे की असे केल्याने अन्नातील जो रजोगुण आणि तमोगुण असतो तो वाढतो, त्यामुळे पितरांना ते अन्न ग्रहण करणे सोपे जाते. भजी, वडे हे तळलेले पदार्थ ताटाच्या समोर वाढावेत, कारण ते पितरांना आवडते. तळलेले पदार्थ पितरांना आवडत असतात, त्यामुळे ताटाचे ते समोर असावेत. उजव्या बाजूला सर्व भाज्या आणि डाव्या बाजूला सर्व चटण्या, कोशिंबीर असे घालावे. त्याचबरोबर पंचामृत हे देखील आपण त्या ताटामध्ये ठेवायचं आहे आणि शेवटी मीठ आणि लिंबू घालायचं आहे. तर बघा, आपण देवांना जेव्हा नैवेद्य दाखवतो तर त्यावेळेला आपण पाण्याने भरीव चौकोन मंडल करतो आणि त्यावर आपण ताट ठेवतो. तर पितरांसाठी जो नैवेद्य दाखवत असतो त्यावेळेला आपण पाण्याने गोल करायचा आहे आणि त्यावर ताट ठेवायचं आहे. म्हणजे ज्याप्रमाणे चौकोनी मंडल करतो त्याप्रमाणे आपण गोल मंडल करून त्यावर हे ताट ठेवायचे आहे. त्याचबरोबर आपण देवांना नैवेद्य दाखवतो त्यावेळेला आपण सरळ दिशेने ताटाभोवती पाणी फिरवतो. तर पितरांना नैवेद्य दाखवताना आपण उलट दिशेने आपण ताटाभोवती पाणी फिरवायचं आहे आणि पितरांना नैवेद्य दाखवायचा आहे. उलट क्रियेने पितरांना नैवेद्य दाखवला तर अन्नातील रजोगुण, तमोगुण वाढतात आणि पितरांना ते अन्न ग्रहण करणे सोपे जाते. पितरांना नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपल्या आसपास गाय, कुत्रा, कावळा असेल तर त्यांना देखील आपण नैवेद्य द्यायचा आहे, मगच आपण जेवायचं आहे. गाय, कुत्रा, कावळा नसेल तर आपण आपल्या घराच्या छतावर कावळ्यासाठी नैवेद्य ठेवायचा आहे. गाय असेल तर गायीला नैवेद्य द्यायचा आहे आणि कुत्र्यासाठी घराच्या बाहेर आपण नैवेद्य ठेवायचा आहे. आता आमच्याकडे कुत्रा येत नाही किंवा गाय नाही असे म्हणू नका, तर आपण हा नैवेद्य त्यांच्यासाठी ठेवायचाच आहे. कोणीही येऊन, कोणताही प्राणी येऊन हे खाऊन गेले तरी देखील चालते. ज्या दिवशी आपल्या घरामध्ये श्राद्ध कर्म आहे त्या दिवशी आपल्या दारावर कोणी याचक, भिकारी आला तर त्यांना देखील आपण अन्नदान करावे. कोणी आलेच नाही किंवा आसपास कोठे गरजू व्यक्ती असेल त्यांना देखील तुम्ही अन्नदान करू शकता. पितृपक्षामध्ये सत्पात्री दानाला देखील विशेष महत्त्व आहे. अन्नदान करा, वस्त्रदान करा. आपल्या पितरांना नैवेद्य दाखवून तृप्त करून त्यांना संतुष्ट करावे, तरच ते आपल्याला आशीर्वाद देतील. त्यांच्या आशीर्वादावरच आपले सर्व संसारिक आयुष्य असते. आपण या पितृपक्षामध्ये हे नियम पाळून आपल्या पितरांना जरूर नैवेद्य ठेवावा, तरच ते ग्रहण करतील आणि संतुष्ट होतील, त्यांना शांती लाभेल, आपल्याला आशीर्वाद देतील. नियम पाळून आपण पितरांना नैवेद्य केला तरच ते ग्रहण करतात. जास्त काळापर्यंत आपण पितरांना संतुष्ट ठेवले तरच आपल्याला पितृदोषापासून मुक्ती मिळते. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथे थांबवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.